akashvanimumbai, Tushar Pawar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वप्न साकारण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालावं असं प्रधानमंत्र्यांचं मणिपूरमधे आवाहन. विविध योजनांमुळे येत्या 3 वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांचं प्रतिपादन. राज्यातल्या बारव आणि विहिरींचं जिल्हानिहाय सर्वेक्षण करायचा सरकारचा निर्णय. आणि हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विकराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी पुरुष दुहेरीत तर लक्ष्य सेन एकेरीच्या अंतिम फेरीत. आपली स्वप्न साकारण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मणिपूरमधल्या सर्व गटांना केलं. ते मणिपूरमध्ये एका सभेत बोलत होते. मणिपूर ही आशा आणि विकासाची भूमी आहे. मात्र इथल्या वांशिक हिंसाचाराच्या परिस्थितीत शांततेशिवाय विकास होऊ शकत नाही. म्हणूनच मणिपूरच्या विकासाकरता जातीय द्वेष, तणाव आणि संघर्ष संपुष्टात आणण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. केंद्र सरकार कायमच मणिपूरच्या जनतेच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
मुझे संतोष है कि हाल ही में हिल्स और वैली में अलग अलग ग्रुप्स के साथ समझौतों के लिए बातचीत की शुरुआत हुई है. मैं सभी संगठनों से अपील करूंगा कि शांति के रास्ते पर आगे बढ़कर अपने सपनों को पूरा करें.
त्याआधी त्यांनी चुराचंदपूर इथं 7,300 कोटी रुपयांच्या रस्ते, राष्ट्रीय महामार्ग, जलमल निस्सारण, मालमत्ता व्यवस्थापन सुधारणा, माहिती तंत्रज्ञानविषयक प्रकल्प, काम करणाऱ्या महिलांसाठीची वसतिगृह या आणि अशा क्षेत्रांशी संबंधित 19 विकास कामांचं भूमिपूजनही केलं. या प्रकल्पांमुळे पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवांच्या बाबतीत मणिपूरमधल्या जनतेचं जीवनमान सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकार या प्रदेशातल्या दळणवळणीय जोडणीतल्या सुधारणा आणि विस्तारासाठी करत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली. आपल्या मणिपूर भेटीत प्रधानमंत्र्यांनी काही विस्थापितांची भेट घेतली. त्यांच्यामध्ये आपल्याला आशा आणि विश्वास दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. सकाळी त्यांनी मिझोरामच्या विकासात योगदान देणाऱ्या 9,000 कोटींपेक्षा जास्त खर्चाच्या महत्वाकांक्षी योजनांचा दूरस्थ पद्धतीनं प्रारंभ केला. यात मिझोराममधल्या बैरांगी सायरंग या पहिल्या रेल्वे मार्गाचा समावेश आहे. सायरंग दिल्ली राजधानी एक्सप्रेस, सायरंग गुवाहाटी एक्सप्रेस आणि सायरंग कोलकाता एक्सप्रेस या 3 नव्या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. संध्याकाळी गुवाहाटी इथं ज्येष्ठ आसामी गायक भारतरत्न डॉक्टर भूपेन हजारिका यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमातही ते सहभागी झाले. आदिवासी समाजासाठी केंद्र आणि राज्य सरकार राबवत असलेल्या योजनांच्या माध्यमातून येत्या 3 वर्षात आदिवासी समाजाच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडून येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज यवतमाळ इथं 335 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण, भूमिपूजन आणि प्रारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. देशभरातल्या आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारनं 1 लाख कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. MAHARASHTRAतही आदिवासी समाजातल्या 54,000 कुटुंबांना घरं, नळाद्वारे पाणी, आरोग्यविषयक सुविधा, वसतिगृह अशा अनेक सुविधा वेगानं उपलब्ध करून द्यायचं नियोजन सरकारनं केलंय असं त्यांनी सांगितलं.
केंद्र सरकारच्या आदी कर्मयोगी योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या 366 गावांची निवड झाली असून या अंतर्गत राज्यभरातल्या 30 लाख युवकांना प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचं ते म्हणाले. अनुकंपा तत्वावरच्या 15 वर्षांपासून रखडलेल्या नेमणुका लवकरच करणार असल्याची घोषणा त्यांनी केली. सुमारे 15,000 जणांना याचा लाभ मिळेल अशी माहिती त्यांनी दिली. राज्यातल्या अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी नेमलेल्या एक सदस्यीय समितीच्या कालावधीला 14 मार्च 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ही माहिती दिली. पाटणा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या या समितीचा कालावधी उद्या संपुष्टात येणार होता. या समितीला अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करणं, तथ्यांची छाननी करणं, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणं आणि त्यानुसार प्रारूप आराखडा शासनाला सादर करण्याचं काम सोपवण्यात आलं आहे. राज्यातल्या बारव आणि विहिरींचं जिल्हानिहाय सर्वेक्षण केलं जाणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. शेलार यांनी आज MUMBI त झालेल्या बैठकीत बारव संवर्धन, संरक्षण यांचा आढावा घेतला. पहिल्या टप्प्यात जिल्हानिहाय सर्वेक्षण होईल, दुसऱ्या टप्प्यात याचं दस्तऐवजीकरण केलं जाणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यात भुशा पॉईंट इथं तैनात असलेल्या तरंगत्या रुग्णालयाची पाहणी केली. नंतर याच तरंगत्या रुग्णालयातून नर्मदा नदी पार करत काठावरच्या रुग्णांशी त्यांनी संवाद साधला आणि रुग्णसेवेचा आढावा घेतला. तसंच या रुग्णालयाच्या माध्यमातून अधिकाधिक सुविधा कशा पुरवता येतील याबाबत त्यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. या रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांना विमा कवच प्रदान करण्याबाबत विचार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकतंच अनेक क्षेत्रातल्या वस्तू आणि सेवा करात कपात करून सर्वसामान्यांना दिलासा दिला. जीएसटी कपात झाल्यानं अनेक व्यवसायांच्या वाढीलाही मदत होणार आहे. जीएसटी कपातीमुळे पर्यटन क्षेत्रावर होणाऱ्या परिणामांबाबत आता जाणून घेऊया.
नव्या सुधारणेनुसार हॉटेलमधल्या निवासावरच्या जीएसटीमध्ये कपात झाली आहे. यामुळे पर्यटकांना परवडणाऱ्या दरात हॉटेल्स उपलब्ध होतील आणि पर्यटनाला चालना मिळेल. तसंच हॉटेल, होमस्टे आणि अतिथीगृहामधल्या गुंतवणुकीतही वाढ होईल. त्याचप्रमाणे बस आणि मिनी बसच्या जीएसटी दरातही कपात झाल्यामुळे तिकीट दर कमी होतील. यामुळे पर्यटकांना प्रवास करण्यासाठी तसंच टूर अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांना प्रोत्साहन मिळून पर्यटन क्षेत्राला लाभ होईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत उद्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार आहे. दुबई इथं होणारा हा सामना रात्री 8 वाजता सुरू होईल. या सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं राज्यव्यापी निषेध आंदोलन करायचा निर्णय घेतला असल्याची माहिती पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज MUMBI त बातमीदारांशी बोलताना दिली. माझं कुंकू माझा देश या आंदोलनाअंतर्गत पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं प्रत्येक गावातून एका डब्यात कुंकवाच्या डब्या एकत्र करून त्या दिल्लीला पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
दरम्यान, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्याला विरोध करायचा नैतिक अधिकार नसल्याची टीका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली. आशिया चषकातला हा आंतरराष्ट्रीय सामना असून याआधी देखील CONGRESSची सत्ता असताना तणावाच्या वेळी दोन्ही देशांमध्ये क्रिकेटचे सामने खेळले गेले असल्याचं त्यांनी MUMBAI त बातमीदारांशी बोलताना सांगितलं. हैदराबाद गॅझेट रद्द करण्याच्या मागणीसाठी लातूर जिल्ह्यातल्या वांगदरी इथल्या ग्रामस्थांनी आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आज या उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि आपला पाठिंबा जाहीर केला. हैदराबाद गॅझेटचा अध्यादेश रद्द करून ओबीसी समिती आणि मराठा समिती यांना समोरासमोर चर्चेला बोलवावं, अशी मागणी त्यांनी केली. MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात येणारी MAHARASHTRA शिक्षक पात्रता म्हणजेच TET 2025 ही परीक्षा 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व व्यवस्थापनांच्या आणि सर्व परीक्षा मंडळांच्या शाळांमध्ये शिक्षक सेवक आणि शिक्षक पदासाठी होणाऱ्या या पात्रता परीक्षेचे ऑनलाईन अर्ज येत्या सोमवारपासून भरता येतील. 3 ऑक्टोबरपर्यंत परीक्षेसाठी अर्ज करता येणार आहेत. 43 वर्षांपासून भूमिगत असलेली नक्षलवादी सुजाता उर्फ पोथुला पद्मावती उर्फ कल्पना हिनं तेलंगणा पोलिसांसमोर शरणागती पत्करली आहे. आरोग्याच्या कारणांमुळे सुजातानं शरणागती पत्करल्याचं पोलीस महासंचालक जितेंद्र यांनी सांगितलं. सुजाता ही बंदी असलेल्या भाकप माओवादी या पक्षाची केंद्रीय समितीची सदस्य होती. नक्षलवादी चळवळीतला महत्त्वाचा नेता किशनजी याची ती पत्नी आहे. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी बनवलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचनांवरील सुनावणी आज पूर्ण झाली. त्यात सर्वाधिक हरकती या प्रभाग रचना करताना नैसर्गिक सीमारेषांचं उल्लंघन झाल्याच्या होत्या. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी नगरसेवकांची संख्या 165 असून 41 प्रभाग आहेत. त्यापैकी 40 प्रभाग 4 सदस्यीय तर 38 क्रमांकाचा आंबेगाव कात्रज प्रभाग 5 सदस्यांचा असणार आहे. अहिल्यानगर ते बीड मार्गावर डेमू रेल्वे सेवा 17 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्याआधी रेल्वे रुळाची अखंडता, सिग्नल यंत्रणा आणि सुरक्षा मानकांची पडताळणी करण्यासाठी 14, 15 आणि 16 सप्टेंबर रोजी या मार्गावर स्पीड ट्रायल रन घेतली जाणार आहे. त्यामुळे रेल्वे मार्गाजवळ राहणाऱ्या रहिवाशांना सतर्क राहायचं आवाहन करण्यात आलं आहे. जालना तालुक्यातल्या खडकतलाव खदानीत पोहायला गेलेल्या दोन तरुणांचा आज पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीनं अंतिम फेरी गाठली. आज सकाळी उपांत्य फेरीत या जोडीनं चीन तायपेईच्या चेन चिंग कुआन आणि लिन बिंग वेई या जोडीचा 21-17, 21-15 असा पराभव केला. अंतिम लढतीत सात्विक आणि चिराग यांचा सामना लिऑंग वेई केंग आणि वॉंग चेंग या जोडीसोबत होईल. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेननं पुरुष एकेरीच्या अंतिम स्पर्धेत मजल मारली. त्यानं उपांत्य फेरीत तैवानच्या छोऊ तिएन चेन याचा 23-21, 22-20 असा पराभव केला.
हवामान. राज्यात काल मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला, तर विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वप्न साकारण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालावं असं प्रधानमंत्र्यांचं मणिपूरमधे आवाहन. विविध योजनांमुळे येत्या 3 वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांचं प्रतिपादन. राज्यातल्या बारव आणि विहिरींचं जिल्हानिहाय सर्वेक्षण करायचा सरकारचा निर्णय. आणि हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विकराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी पुरुष दुहेरीत तर लक्ष्य सेन एकेरीच्या अंतिम फेरीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.